Buldhana जिल्ह्यातील lonar तालुक्यामधील बीबी, मांडवा, कुंभेफळ, वीरपांगरा, चिखला, खंडाळा व इतर परिसरामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे आणि वादळामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचं व इतर नुकसान झालं आहे. जालना ते मेहकर हायवेवर झाड कोसळून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांसाठी धोक्याची घंटा ठरला आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच ठिकाणी विद्युत लाईनचे खांब आणि झाडे कोसळून पडले आहेत. बऱ्याच ठिकाणी अनेक घरावरील पत्रे उडून कुटुंबाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. वैभव गजानन आंधळे यांच्या शिवारात विहिरीलगत असणारं आंब्याचं झाड कोसळून विहिरीचं नुकसान झालं आहे. त्याचप्रमाणे पपईची लागवड त्यांनी केलेली होती, त्यामध्ये जवळजवळ चारशे ते पाचशे झाडं असून त्या झाडांचंही मोठ्या प्रमाणात अंदाजे दोन ते तीन लाख रुपयाचं नुकसान झालं आहे. त्याचप्रमाणे इतर परिसरामध्ये ठिकाणी ठिकाणी झाडे पडून रस्त्याची वाहतूक खोळंबली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने कोसळलेल्या या झाडांची विल्हेवाट तातडीने लावण्याची मागणी देखील चालक आणि प्रवाशांकडून करण्यात आली आहे. शेतीच्या पिकाची पण नुकसानीची पाहणी करून त्याचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी सुद्धा मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. महावितरण कर्मचाऱ्यांनी खंडित झालेला वीज पुरवठा चालू करण्यासाठी कसोटीचे प्रयत्न चालू केलेले आहेत. त्यांच्या या प्रयत्नाला यश येऊन काही ठिकाणी वीज पुरवठा सुरळीत झाला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.